घरी भाजीला काहीच नसेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही चटपटीत अशी फरसाणची भाजी नक्की करून बघा. फक्त पाच मिनिटात झटपट अशी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त अशी लागते. तुम्हीही फरसाणची भाजी चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, एक नंबर अशी लागते. तर ही झटपट तयार होणारी फरसाणची भाजी तुम्हाला आवडली तर नक्की एकदा करून बघा. तर फरसाणची भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल घेऊ. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडं जिरं घालू. जिरं आणि मोहरी तेलामध्ये चांगली तडतडलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला आता सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. तर कांदा मी चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू. एक हिरवी मिरची घालू अर्धी अर्धी कट केलेली आणि आलं लसूण पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेऊ. तुम्हाला जर भाजी थोडी तिखट आवडत असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून घालू शकता. आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू, दोन चमचे घरगुती लाल तिखट घालू. इथं मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. एक छोटा चमचा गरम मसाला घालू आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालू. फरसाणमध्ये मीठ असतं त्यामुळं थोडं चवीनुसार घातलेलं आहे मीठ. आता लाल तिखट चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगला मऊसर असा शिजला जातो आणि लाल तिखटसुद्धा न करपता मस्त असं परतलं जातं. तर बघू शकताय मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालू. तर फरसाण पाणी शोषून घेतो लगेच, त्यामुळं एक ग्लासला थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे मी. पाणी घातल्यानंतर उकळी आलेले आहे आणि उकळीमध्येच एक दोन मिनटं मसाले मी चांगले शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण फरसाण घालू. तर पोहे खायची जी प्लेट असते ती प्लेट भरून मी फरसाण घेतलेला आहे. जो मिसळ खायचा फरसाण असतो तोच फरसाण मी वापरलेला आहे. तुम्ही फरसाणच्या जागी तिखट शेवसुद्धा वापरू शकता. आता फरसाण मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मीडियम गॅस करून यावरती फक्त दोन मिनिटांसाठी झाकण ठेवू.
जास्त वेळ ही भाजी अजिबात शिजवू नका. फरसाण शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, फक्त दोन मिनिटातच ही भाजी तयार होते. तर बघू शकताय, फरसाण घातल्यानंतर ही भाजी फक्त मी दोन मिनिटं शिजवून घेतलेली आहे आणि चमचमीत आणि चटपटीत अशी ही फरसाणची भाजी तयार झालेली आहे. जेवायच्या आधी पाच मिनिटं ही जर भाजी बनवली तर गरमागरम खायला भाकरी आणि चपातीसोबत एक नंबर अशी लागते. तर नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर ही झटपट फरसाणच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.